सोलापूरमधील काँग्रेस व उबाठा शिवसेनामधील लक्ष्मण करली व बापू रेड्डी यांचा असंख्य कार्यकर्त्यासह माननीय राजसाहेब ठाकरे व अमितसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जाहीर प्रवेश. यावेळी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, मनसे नेते अविनाश अभ्यंकर, मनसे नेते बापू वागसकर, मनसे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, प्रशांत गिड्डे, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहराध्यक्ष जैनोद्दीन शेख, राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, शिक्षक सेना राज्य सरचिटणीस जयवंत हक्के, राज्य उपाध्यक्ष संतोषकुमार घोटके, वाहतूक सेना शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, जिल्हाध्यक्ष शिक्षक सेना प्रकाश कोळी, जिल्हा सचिव रोहित कलशेट्टी, शहर सचिव नागेश पासकंटी आदी पदाधिकारी उपस्थित होते.